साहेब, तीन तारखेला आपण बंद पुकारला आहे, काय मागण्या आहेत, काय सांगाल?
साहेब, आमच्या ज्या मागण्या आहे, आमच्या मागण्या तर आम्ही मागं भरपूर आंदोलन केलेले आहे. सर्वप्रथम पहिले मी आपल्या महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने केंद्र सरकारचा जो जी आर कायदा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी जो कायदा अंमलात आणलेला आहे, त्या कायद्याच्या विरोधामध्ये आम्ही तीन तारखेला पूर्ण महाराष्ट्र चक्काजाम आंदोलन पुकारलेलं आहे. त्या कायद्याच्या अंतर्गत मध्ये ज्या पद्धतीने कायद्यामध्ये असं स्पष्टीकरण देण्यात आलं संसदेमध्ये की वाहन चालक अपघात कधीही स्वतःहून कोणताही वाहक, कोणताही ड्रायव्हर स्वतःहून अपघात करत नाही. अपघात हा अचानक मध्ये होत असतो आणि अपघात झाल्यानंतर तेथील जमाव हा ड्रायव्हरला मारत असतो, बेदम मारहाण करीत आलेला आहे. आणि केंद्र सरकारच्या हा जो कायदा पास झालेला आहे, या कायद्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की वाहन चालकाने अपघात झाल्यानंतर अपघातग्रस्ताला हॉस्पिटलला घेऊन जाणे हे बंधनकारक आहे. जर बंधनकारक असल्यामुळे वाहन चालकाने जर समजा अपघात, तर त्याची खातिरदारी असते की अपघात होऊ नये, परंतु अपघात झाल्यानंतर जर वाहन चालक तिथे थांबला तर त्याच्या जीवाला धोका असतो, त्यामुळे तो तिथून पळ काढतो आणि पोलीस स्टेशन गाठत असतो. परंतु आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये पहिला पासून वाहन चालकासाठी कायदा आहे, परंतु हा नवीन कायदा हा कोणी बनवला? हा कायदा तर आम्हाला कायद्याचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायदा बनवलेला आहे. मग हे कायदा बनवणार कोण? या विरोधामध्ये भारतातील सर्व वाहन चालक यांना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे की आपण येत्या तीन तारखेला बुधवारी, मग ती प्रायव्हेट कार असेल, टॅक्सी असेल, रिक्षा असेल, टँकर असेल, लक्झरी बस असेल, ॲम्ब्युलन्स, इमर्जन्सी सुविधा सोडून बाकी सगळे वाहन, सर्व वाहन तीन तारखेला बंद राहतील. आणि या बंदमध्ये पूर्ण महाराष्ट्र सामील आहे. कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, जळगाव, बुलढाणा, नाशिक, पुणे, ठाणे, कल्याण. आमच्याकडं पूर्ण महाराष्ट्राच्या जिल्हाध्यक्षांची आमची बैठक झालेली आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सवर महाराष्ट्र वाहतूक सेना अध्यक्ष उदय दळवी साहेबांच्या आदेशाने, सूर्यकांत तांडेल साहेब प्रदेश सचिव यांच्या आदेशाने, सन्माननीय माजी खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांच्या आदेशाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन चक्काजाम तीन तारखेला करणार आहे. वाहन चालकांना पुन्हा विनंती आहे की आपण बघायची भूमिका घेऊ नये, अभी नाही तो कभी नाही.
याबाबत आपण केंद्रीय मंत्र्यांशी किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांशी संपर्क केला आहे का? त्यांच्याशी काही याबाबत आपली चर्चा झाली का या कायद्याला धरून?
या कायद्याला धरून फक्त आठ दिवस झाले यांनी कायदा अंमलामध्ये आणलेला आहे. महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फक्त आश्वासन देत आहेत, ते जनतेचे प्रश्न काय सोडवतील? केंद्रीय मंत्री हे यांनी जुमलेचा प्रकार चालू केलेला आहे की केंद्रामध्ये जे मंत्री बसलेले आहेत त्यांनी भारत देशाच्या जनतेसाठी येतो एक जुमलाचा, म्हणून असे जुमलेच्या प्रकारामध्ये भारत देशाच्या जनतेची पिळवणूक करून हे हिरमोड करत आहे. यांच्या विरोधामध्ये आंदोलन करावंच लागेल. त्या माध्यमातून महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून हे आंदोलन पुकारलेलं आहे आणि याला पूर्णपणे वाहन चालक साथ देतील हीच अपेक्षा.
तुमचे नेते उबाठाचे विरोध विधानसभेचे विरोधी पक्ष नेते अंबादासजी दानवे यांची याबाबत काय भूमिका आहे?
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांच्याबद्दल मी त्यांना माहिती दिलेली आहे, परंतु सध्या स्थितीमध्ये त्यांच्या मुलाचं लग्न आहे, त्यामुळं थोडंसं त्यांनी सांगितलं तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा, वेळ प्रसंगी मी तिथं राहील आणि विधान परिषदेमध्ये या संदर्भामध्ये आवाज उचलतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
तीन तारखेच्या चक्काजाम नंतर सुद्धा जर केंद्राने या कायद्याच्या बाबतीत सकारात्मक भूमिका नाही घेतली तर आपलं पुढचं पाऊल काय असू शकतं?
तीन तारखेच्या आंदोलनामध्ये जर केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली नाही तर पुढच्या येणाऱ्या वीस जानेवारी पासून भारतामध्ये भारताचा सगळ्यात मोठा घटक हा ड्रायव्हर आहे. मंत्री लोक फक्त कॅबिन मध्ये बसतात, एसी मध्ये बसतात आणि देश चालवतात असं ते जनतेला भासवतात, परंतु मुख्य घटक भारताचा हा ड्रायव्हर आहे. व्हॉट्सअपद्वारे फक्त मेसेज जातो, मटेरियल नाही. मटेरियल नेणारा घटक हा ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हर परिस्थितीमध्ये ड्रायव्हर आणि ड्रायव्हरची संघटना कदापि सहन करणार नाही. जर तीन तारखेच्या आंदोलनामध्ये निर्णय बदलण्यात आला नाही तर वीस तारखेपासून बेमुद्दत वाहन चालक संपावर जातील, ही चेतावणी आहे.
याबाबत जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला जबाबदार कोण?
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न म्हणजे आम्ही फक्त चक्काजाम आंदोलन करणार. विरोधी गटाचे लोक जर असते ते गालबोट लावतील. प्रशासनाने या पोलीस प्रशासनाने पोलीस प्रशासनाला पुन्हा विनंती आहे की आपण याच्यावर बारीक नजर ठेवून जर कोणी गालबोट लावायचा प्रयत्न करत असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी.
यातून अत्यावश्यक सेवेमध्ये आपण कोणाकोणाला वगळलेलं आहे?
अत्यावश्यक सेवेमध्ये फक्त आम्ही ॲम्ब्युलन्स, अत्यावश्यक म्हणजे जीवना मरणाचा प्राण, जीवन हे महत्वाचं आहे, जीवनाला मोल नाही, म्हणून फक्त ॲम्ब्युलन्स सुविधेसाठी आम्ही मोकळकी दिलेली आहे. त्यानंतर कोणत्याही वस्तूला मोकळकी देण्यात आलेली नाही, कारण की अत्यावश्यक मध्ये फळभाजी येतात, परंतु हा काही लॉकडाऊनचा प्रकार नाही, त्यामुळे फक्त ॲम्ब्युलन्स हीच अत्यावश्यक सेवा.
हे चक्काजाम आंदोलन किती दिवस चालणार?
हे फक्त आम्ही एका दिवसापुरता निर्णय घेतलेला आहे. बुधवारी एक दिवस, वेळ प्रसंगी त्याला कायमस्वरूपी करायचा की नाही करायचा, व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातले जिल्हाध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष उदय दळवी साहेब, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे प्रदेश सचिव विरोधी पक्षनेते दानवे साहेब यांच्याशी संपर्क करून पुढचा निर्णय दिला जाईल.
धन्यवाद साहेब. आपलं नाव?
महाराष्ट्र वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष सलीम खामगावकर. जय महाराष्ट्र.